हर हर mahadev. या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवची आराधना कशी करावी, अभिषेक कधी करावा व या दिवशी काय करावे काय करू नये हे पाहू. भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या चार प्रहर मध्ये भगवान शिवाचे चार विशेष अभिषेक करावे. शिवरात्रीला चार वेळा पूजा केल्याने भक्ताला सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतात. परंतु जर एखाद्या शिवभक्ताला चार प्रहरात चार वेळा पूजा किंवा अभिषेक करता येत नसेल तर त्याने पहिल्या प्रहरात फक्त एकदाच पूजा करावी, तरीही महादेवाच्या कृपेने त्याला त्याच्या त्रासांपासून मुक्तता मिळू शकते आणि तुमच्या इच्छाही पूर्ण होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन हजार पंचवीस मधील महाशिवरात्रीची तारीख आणि चार प्रहरांच्या पूजेचा मुहूर्त आणि प्रदोष कालावधी याबद्दल माहिती सांगणार आहे. त्याआधी चार प्रहर पूजेदरम्यान भगवान शिवाला कोणत्या साहित्याने अभिषेक केला जातो, कोणता मंत्र जपला जातो ते जाणून घ्या. तर पहिल्या प्रहरात भगवान shiv यांना दुधाने अभिषेक करताना ओम हिंग ईशान्य नमः या मंत्राचा जप करावा. दुसऱ्या प्रहरात ओम ह्रीं अघोरी नमः या मंत्राचा जाप करताना दह्यासह अभिषेक करावे. तिसऱ्या प्रहरात ओम ह्रीं वामदेवाय नमः याचा जाप करताना तुपाने अभिषेक करावा आणि चौथ्या आणि शेवटच्या तासात मधाने अभिषेक करा आणि ओम ह्रीं सद्योजाताय नमः हा मंत्र जपला पाहिजे. चार तासांच्या पूजेच्या वेळेस शिवलिंगावर अभिषेक करणे अनिवार्य आहे, ते आवश्यक बनते. जर जवळ शिवमंदिर असेल तर तिथे चारही वेळा पूजा करा. जर हे शक्य नसेल तर तुम्ही घरी मातीचे शिवलिंग बनवू शकता आणि त्याचा अभिषेक करू शकता. आता मुहूर्ताबद्दल जाणून घेऊया. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कृपया कमेंट बॉक्समध्ये हर हर mahadev नक्की लिहा. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान shiv आणि देवी parvati यांचा विवाह या दिवशी झाला होता आणि यावेळी चतुर्दशी सुरू होईल. चतुर्दशी तिथी बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल आणि गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी चार वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावेळी फक्त महाशिवरात्रीचे व्रत सव्वीस फेब्रुवारी रोजी असेल. सकाळी सूर्योदयापासून उपवास सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालू राहील. शिवरात्रीला बरेच लोक अन्न किंवा पाणी न घेता उपवास करतात, तर काही लोक फळे खाऊन उपवास करतात. ज्यांना उपवास ठेवता येत नाही ते देखील शुभ मुहूर्तावर या दिवशी भगवान shiv आणि शिवलिंगाची पूजा करून उपवास ठेवण्या इतकेच पुण्य मिळवू शकतात. सव्वीस फेब्रुवारी रोजी ब्रह्ममुहूर्ताची वेळ सकाळी पाच वाजून एक मिनिट ते सहा वाजून चार मिनिट पर्यंत असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी होईल आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी होईल.
यावेळी शिवरात्री व्रताच्या दिवशी एक अतिशय शुभ योग होत आहे, जो शिवयोग असेल, जे सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत चालेल आणि त्यानंतर सिद्धी योग सुरू होईल. अमृत काळ सकाळी सहा वाजून दोन मिनिट ते सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळ जो अशुभ काळ आहे तो दुपारी दीड ते तीन पर्यंत असेल आणि भद्रा एक वाजून अठरा मिनिटांनी ते दहा वाजून पाच मिनिटांपर्यंत असेल. भगवान शिवाच्या पूजेच्या चार काळात पहिली पूजा वेळ संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिट ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिट पर्यंत सुरू होईल. पहिली पूजा वेळ संध्याकाळी सहा एकोणीस ते रात्री सहा सव्वीस पर्यंत सुरू होईल. दुसरी पूजा वेळ रात्री नऊ सव्वीस ते मध्यरात्री बारा चौतीस पर्यंत असेल आणि तिसरी वेळ मध्यरात्री बारा चौतीस ते पहाटे तीन एक्केचाळीस पर्यंत असेल. पूजेचा चौथा काळ गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी पहाटे तीन एक्केचाळीस ते सहा अठ्ठेचाळीस पर्यंत असेल. खर तर भगवान शिवाच्या भक्तांनी या चार तासांतच पूजा करावी. जर चार प्रहरात पूजा करणे शक्य नसेल तर पहिल्या प्रहर आणि शेवटच्या प्रहराव्यतिरिक्त निश्चय काळ मुहूर्त आणि प्रदोष काळातील पूजा देखील करावी. तर बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी प्रदोष काळ संध्याकाळी पाच चार ते सात दहा पर्यंत असेल. निश्चित वेळ दुपारी बारा नऊ ते बारा एकोणसाठ पर्यंत असेल. तुम्ही जवळच्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. तुम्ही पंचामृत पाणी अर्पण करू शकता. जर ते करणे शक्य नसेल तर तुम्ही खऱ्या मनाने भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करू शकता आणि शुभ मुहूर्तावर मानसिक पूजा करू शकता. दुसऱ्या दिवशी पाणी देऊन उपवासाची सांगता करावी असा नेहमीच उल्लेख आहे. तर शिवरात्रीचा उपवास गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा त्रेपन्न ते आठ चोपन्न दरम्यान सोडला जाईल. यावेळी भगवान शिवाला अर्पण केलेला प्रसाद घेतल्यानंतर सात्विक अन्न सेवन केले जाऊ शकते. आणि यावेळी भद्रा पाताळात राहणार असल्याने भद्रा पाताळात असणे पृथ्वीवर अशुभ मानले जाणार नाही. अशा परिस्थितीत तुम्ही भद्र काळात पूजा करू शकता आणि तुम्ही जलाभिषेक देखील करू शकता. परंतु जे लोक भद्राला खूप महत्त्व देतात त्यांनी भद्रा सुरू होण्यापूर्वी सकाळी आणि भद्रा संपल्यानंतर संध्याकाळी पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी भाविक उपवास करतात, ते रात्रभर जागे राहतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. या दिवशी शिवलिंगावर पाणी, दूध, दही, मध, तूप आणि बेलपत्र अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप आणि भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष फळ मिळतात. आता आपण पाहूया महाशिवरात्रीसाठी कोणकोणते उपाय आहेत. तर एक, जल अर्पण करणे. महाशिवरात्रीला शिवलिंगावर शुद्ध पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते.
पंचामृत, दूध, मध, दही आणि तूप मिसळून अर्पण केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात. हे उपाय सुख, शांती आणि समृद्धीसाठी केले जाते. दुसरा, बेलपत्र अर्पण करणे. शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्र अर्पण करताना लक्षात ठेवा की पानावर कोणतेही छिद्र नसावे. असे केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद लवकर मिळू शकतात. तिसरं, shiv मंत्राचा जप. महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे खूप फलदायी मानले जाते. या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते. या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. चार, shiv कुटुंबाची पूजा. भगवान शिवासह देवी parvati, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पूजा करा. यामुळे कुटुंबात शांती आणि सुसंवाद टिकून राहतो. पाच, गरिबांना अन्न आणि कपडे दान करा. महाशिवरात्रीला गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करणे हे विशेष पुण्यपूर्ण मानले जाते. ते तुमचे पाप कमी करते आणि रुद्र अभिषेक केल्याने तुमचे भाग्य वाढते. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्र अभिषेक करणे खूप फलदायी मानले जाते. यामध्ये शिवलिंगावर गंगाजल, दूध, मध आणि तूप यांचा अभिषेक केला जातो. यामुळे संपत्ती, आरोग्य आणि यश मिळते. काळ्या तिळांचे दान. भगवान शिवाला काळे तीळ अर्पण करा आणि ते पाण्यात वाहा. यामुळे ग्रहांचे अशुभ परिणाम दूर होतात आणि जीवनात निर्माण होणाऱ्या समस्या सोडवल्या जातात. दिवे दान करा. शिवलिंगाजवळ दिवा लावा आणि तुमच्या घरातील मंदिरात दिवा लावून भगवान शिवाचे ध्यान करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यानंतर धतुरा आणि भांग अर्पण करा. महाशिवरात्रीला शिवलिंगावर धतुरा आणि भांग अर्पण केल्याने भगवान shiv प्रसन्न होतात. हा उपाय विशेषतः आर्थिक लाभ आणि आजारांपासून मुक्तीसाठी केला जातो. चारही बाजू असलेला दिवा लावा. रात्री shiv मंदिरात चारही बाजू असलेला दिवा लावून भगवान शिवाची पूजा करा. यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण होतात. हनुमानजींची पूजा करा. जर तुम्हाला शनिदोष किंवा इतर ग्रहदोषांचा त्रास होत असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हनुमानजींची पूजा करा. यामुळे जीवनातील अडचणी कमी होतील. विशेष इच्छांसाठी काही उपाय आहे. संपत्ती मिळवण्यासाठी शिवलिंगावर पांढरे फूल आणि कच्चे दूध अर्पण करा. संतती सुखासाठी शिवलिंगावर चंदन आणि पांढरी मिठाई अर्पण करा आणि भगवान shiv आणि माता parvati ची प्रार्थना करा. लग्नात विलंब होत असेल तर शिवलिंगावर हळद आणि अक्ष अर्पण करा आणि ओम parvati या मंत्राचा जप करा. हे उपाय श्रद्धा आणि श्रद्धेने केल्यास शिवाचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अडचणींपासून मुक्तता मिळते. महाशिवरात्री हा भगवान shiv यांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. या दिवशी काही विशेष कामे करावीत तर काही कामे टाळली पाहिजेत. महाशिवरात्रीला काय करावे आणि काय करू नये ते आता पाहूया.
महाशिवरात्रीला काय करावे तर महाशिवरात्रीला सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. पूजेमध्ये शुद्धतेची विशेष काळजी घ्या. दोन, उपवास ठेवा. भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी संपूर्ण दिवस उपवास ठेवा. जर उपवास करणे शक्य नसेल तर फळे खा. तीन, शिवलिंगावर जल अर्पण करा. शिवलिंगावर गंगाजल, शुद्ध पाणी किंवा दही, तूप, मध यांचा अभिषेक करा. चार बेलपत्रे आणि धतुरा अर्पण करा. शिवलिंगावर बेलपत्रे, धतुरा आणि राख अर्पण करणे भगवान शिव यांना प्रिय आहे. शिव मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. दिवस रात्र या मंत्राचा जप करणे विशेषतः फलदायी आहे. महाशिवरात्रीला रात्र जागरण ठेवा आणि चार वेळा पूजा करा. दान धर्म करा. गरजूंना अन्न, कपडे आणि पैसे दान करा. भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. शिवकथा आणि भजन ऐका. आपण आपल्या चॅनलवर महाशिवरात्रीची कथा आधीच अपलोड केलेली आहे. इथे I button वरती तुम्हाला महाशिवरात्रीच्या कथेची लिंक आम्ही देत आहोत आणि भक्तिगीतांचा आनंद घ्या. महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे पाहू. महाशिवरात्रीला अपवित्र राहण्यापासून दूर राहा. या दिवशी घाणेरडे कपडे घालणे किंवा स्नान न करता पूजा करणे यासारख्या कोणत्याही प्रकारची अशुद्धता निषिद्ध आहे. महाशिवरात्रीला मांस, मद्य किंवा कोणत्याही प्रकारची नशा पूर्णपणे निषिद्ध आहे. भगवान शिव हे सत्य आणि न्यायाचे प्रतीक आहेत. या दिवशी खोटे बोलणे किंवा फसवणूक करणे टाळा. इतरांशी गैरवर्तन करू नका. यामुळे भगवान शिवाची कृपा खंडित होऊ शकते. शिवलिंगावर या वस्तू अर्पण करू नका, जसे की तुळशीचे पान. शिवपूजेत तुळशीचा वापर निषिद्ध आहे. हळद, शिवलिंगावर हळद अर्पण करू नका. केतकीचे फूल, हे फूल भगवान शिवाला अर्पण केले जात नाही. दिवसा झोपू नका. या दिवशी दिवसा झोपणे शुभ मानले जात नाही. हे तुमच्या आध्यात्मिक प्रगतीत अडथळा आणू शकते. अहंकारी होऊ नका. भगवान शिव यांना अहंकार अजिबात आवडत नाही. नम्रतेने आणि प्रेमाने उपासना करा. कोणालाही इजा करू नका. महाशिवरात्रीला कोणत्याही प्रकारचा राग, मत्सर किंवा हिंसाचार अयोग्य आहे. विशेष सूचना अशी की भगवान शिवाचे ध्यान करताना तुम्ही तुमचे मन शांत आणि सकारात्मक ठेवा. भक्ती आणि श्रद्धेने पूजा करा. तुमच्या चुकांसाठी भगवान शिवाकडे क्षमा मागा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. या गोष्टी लक्षात ठेवून महाशिवरात्री साजरी केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद लवकर मिळू शकतात. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा.